नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
गणेश सिंग रामेश्वर परमार.
गाव?
तालखेड.
तालुका?
मोताळा.
जिल्हा?
बुलढाणा.
Mobile number?
नव्वद बावीस पंच्याण्णव नव्वद चौऱ्याण्णव.
बरं, तुम्ही तुमच्या शेतामध्ये या कपाशीवरती तुम्ही हे श्रीकर कंपनीचं काय काय घेतलं?
हो. आपलं
एक्सप्रेस.
एक्सप्रेस आणि चॅलेंजर.
हां, तर त्याला हे फवारून किती दिवस झाले आता तुम्हाला हे?
फवारून आपल्याला झाले जवळपास पाच ते सहा दिवस.
बरं, या कपाशीवर पहिले काय अटॅक होता असा?
पहिला तो म्हणजे दिसतेच आहे आता.
हां.
ही जी परिस्थिती आहे पहिली, हे पहिल्या पानाची परिस्थिती आहे.
हे आता म्हणजे आपलं पहिले आपलं मावा, तुडतुडे, थ्रीप, पांढरी माशी हे होतं.
मावा, तुडतुडे, थ्रिप्स सर्व होतं. हो.
आता फवारल्यावर तुम्हाला कसं वाटून राहिलं हे आता?
फवारल्यावर एकदम शेंडा म्हणजे फ्रेशच झाला.
अच्छा.
म्हणजे इ- इथून सुरुवात व्हायला शेंड्याची.
हां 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 बरं, तुम्ही आता बाकी शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
बाकी शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की मी की वापरायला काही हरकत नाही.
बरोबर.
हो, आणि रिझल्ट भरपूर दिवस आहे आणि चांगला रिझल्ट आहे. आता पाच सहा दिवसात जर समजा एवढं जर आपल्याला फरक वाटतो तर रिझल्ट असायलाच पाहिजेत.
हां. बरोबर बरोबर.
शंभर टक्के, म्हणजे जास्त दिवस रिझल्ट राहील याचा.
बरोबर.
हो.
धन्यवाद.